नमस्कार प्रेक्षकांनो, tharlatarmag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय सायलीने अर्जुनला अतिशय टपोरी स्टाईलमध्ये प्रपोज केलेला आहे. तर ते पाहूयात कसं. अर्जुन आणि सायली एका रूममध्ये असतात. सायली गुलाबाचं फूल हातात घेऊन अर्जुनला म्हणते की ए हिरो पलट, असं म्हणल्याबरोबर अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि तो देखील हसत असतो. पुढे सायली त्याला म्हणते की मैं तेरे प्यार में पागल हो गई है असं म्हणते. पुन्हा ती म्हणते की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, फुल सिर्फ तुम्हारे लिए है असं म्हणत त्याच्यासमोर ते गुलाबाचं फूल समोर धरते. त्यानंतर ती म्हणते की मेरा प्यार मेरी मोहब्बत है ये फूल हमेशा के लिए मेरा रहेगा ना. आणि पुढे ती म्हणते की ज़िंदगी भर मेरे से प्यार करेगा ना, मेरा हात मरते दम तक पकडते रखेगा ना, असं म्हणत ते फूल अर्जुन सुभेदारला देत असते. आता अर्जुन सुभेदारला देखील हे टपोरी स्टाईल प्रपोजल खूप आवडलेलं असतं. तो देखील हसत असते. तिने दिलेलं गुलाबाचं फूल अक्षरशः खाली बसून घेतो आणि तिला देखील जवळ घेत प्रेम व्यक्त करत राहतो आणि सायली हसत असते आणि अर्जुन देखील हसत असतो. तर अशा पद्धतीने सायलीने अर्जुनला प्रपोज केलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, सायलीची ही स्टाईल तुम्हाला आवडली की नाही आवडली, की सायलीला हे शोभत नाही असं तुम्हाला वाटतंय? तर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. Thank you so much.